शेती पेशांक आयो आणि त्या फिरेचे आदर्श आदर्शक संघाची स्थापना आज लोकोत्सव जो आदर्शक संघाचा पहिला ही तीच संस्था त्या त्यावेळेस सुरू केली आणि हा स्वतः ट्रायबल कम्युनिटी निर्मके कारणात ग्रामीण भागांक असल्या कारणात जो समस्या प्रश्न हा एज ए टीचर पेतालो आणि सामाजिक कार्यकर्ता पोशा पळता असताना की मला लक्षात आले की कि हमें हमें की हा माझी एक भूमिका आम्ही एक पार माझ्याकडे आदर्श वक संघाची फौज कार्यकर्ते असले असले आणि साधारणशे दोन तीन वर्षां उपरांत जे असा नि? नाही की नाईंटी एटां संस्थेक की गोयातली वन ऑफ द बेस्ट ऑर्गनायझिंग संस्था म्हणून त्या संस्थेक एवॉर्ड मिळलो आणि त्यामुळे आमकां थोडीशी ताकद आली आणि त्यामुळे त्याच वेळाचेर की तिसवाडीन जे की गाकोवेद ही संस्था जी न्ही ती काम करतात उदाहरणार्थ पांडुरंग कुंकळेकर दुर्गादास गावकर मागीर केले गोविंद शिरोडकर अशा विविध तरुण जे काम करतात आणि त्या वेळ ती देवचार नावाचं एक अंक जे असा ते प्रकाशीत करताले आणि तातल्यान समाज समस्या प्रश्न आ, ते प्रयत्न करताले आणि तातुनं थोडोसो हांव प्रभावीत झालं आणि हांवें काम करपाक जाय करषय घेतला आणि पासून हांवें जी, काम जे सुरू केले आणि सगळ्यात गाकोबेद चळवळीचे सगळ्यात पहिले अधिवेशन जे असा की सात सप्टेंबर दोन हजार साल ह्या दिसा आयोजन केले आणि हे ऐतिहासिक अधिवेशन ठरले आणि हे काणकोणांतल्यान हा विशांत गावकर आमचे सगळे जे आदर्श संघाची फौज असले आणि संपूर्ण गोंयांतल्यान सगळे लिडर जे आयिल्ले आणि शरद कारखानिस आणि प्रभाकर डगे हे संपादक म्हणून त्या कार्यक्रमात उपस्थित आशिले मला याद जाता की दुसरी दिसा णव तारखेक जी आहे आठ तारखेनी की गोमंतक गोमंतकान की पूर्ण हाफ पेज जी असानी बातमी फ्रंट पेज बात बात पे जी असली बातमी ती हा केली तसेच पुरा केली सगळ्या वर्तमानपत्रांनी आणि फ्रंट पेजीर ती बातमी घेतली आणि ताचीच प्रेरणा घेऊन जी की अन्य तालुक्यातल्या सगळ्या म्हणजे केपे सांगे फोंडा या सगळ्यात या हाजी अधिवेशना सुरू झाली आणि त्या वेळेला दोन हजार सलात जसंनी की मनोहर पर्रीकर जे त्यांचे मुख्य मुखमंत्री आशिले आणि त्या कालखंडात प्रेशर म्हणजे एक प्रशर एक प्रकारचा आवाज झाला आणि ह्या बुलंद आवाजात की आमच्या देशाचे होम मिनिस्टर त्यावेळेचे म्हणजे अडवाणीजी हाचे डेलिगेशन व्हापोले आणि टाकून एक मेंबर म्हणून साधो कार्यकर्त म्हणून जसा माझी नेमणूक आणि अशा कालखंडात आज ज्या संस्थेचे अध्यक्ष प्रकाश वेळीप जे असे त्या संस्थेचे या सगळ्या म्हणजे दोन हजार आठ पासनं ह्या संपूर्ण जो कालखंड असा की त्यांचा विरोधाभाशी म्हणजे त्या गाकुई चळवळीत त्यांचे केन्नाच विरोधान नाशिले त्यांचे म्हणणे असेले की गावडा वेळी आणि कुणबी या समाजात जसं नाही की तिका मोर ओबीसी स्टेटस मेळचो ओबीसी वितरण जे असा नी आणि आणि स्टेटस मेळचो आणि त्यावेळेचे विधानसभेक सुद्धा तसं रेझोल्युशन तिने घेतले आमदार म्हणून या ऑन रिकॉर्डचे असा व ऐक्य असा आणि दोन हजार तीन सालांक सांगितलं गावडा वेळी पांवी ह्या संस्था ह्या तीन घटकांक सांगितले की स्टेटस मेळप ही स्थिती असा म्हणजे सबंध पासून ते दोन पर्यंत जी चळवळ झाली आणि त्या चळवळीतले अनेक नेते जेणे योगदान दिले ते असा आज त्या, त्या, त्या चळवळीत आज जे म्हणजे म्हाका आणि किंवा आणि बुके आरोप प्रयत्न करता ते म्हाका सा, सामाजीक मग सामाजिक म्हाका नाशिले सा, आज जर जर जात न्ही की आज गोविंद गावडे जो मिनिस्टर आसा तो जो जो विधान करता, करता, करता तो जो स्टेटमेंट करता तो त्या भाशेन उलोवपाचो प्रयत्न करता त्यांना पळत ताजो म्हणजेच ह्या सगळ्या समाजाच्या जो उदय जो जालो तो म्हाका दिसता दोन हजार आठा उपरात म्हणजे दोन हजार ताजें ताने काम सुरू करचें पयलीं आसा न्ही समाजले काम असेल दहा वर्षांचे पहिले असानी ते हा सुरू केले आणि तातुल्यानं ह्या सगळ्या गजा रिझल्ट म्हणून कालकुदी चळवळ असं त्या चळवळीत जे असे यश मिळत गावड्या वेळी भरपूर सिरेस मेळ आता ताज्या फाट फाडल इतिहास जो आहे त्यावेळेस की दोन हजार तीन चार पाचपर्यंत जे असानी तीन म्हणजे आमकाने मूलभूत अधिकार मेळले असं एक वाट पहिली आणि पाच दोन हजार पाचांची की सुदैवन या सगळ्या गजालीतल्या असानी हा दोन हजार पाचच्या बाय इलेक्शन झाले त्या बाय इलेक्शनात आमदार झाले आणि त्या तातल्यान जी जे समाजाखात फुडले जे काम जे मूलभूत अधिकार मिळप ह्या संदर्भातून एक वेग घेतला आणि तातल्यान एकदार आम्ही जेव्हा अनेक अनेक प्रशिक्षण शिकपार वतले आणि हा स्वतः अंदमान आणि वीर सावरकरचे जे एकंदर जीवन जे जेव्हा पळयलें आनी तातूंत हांव प्रभावीत जालो आनी तातूंत एक लक्षात आले हांवें कितें तरी करपाक जाय आनी म्हाका दोन हजार सात सालाचो कालखंड आसा असा त्या कालखंडा भितर भी भीत पळयलें आनी कांय काही आमचे जे अंकुश गावकर आसतलो हांव आसतलो गणेश के विळीप वेळीप असतं फोड्याचं रोहिदास केरकर आसतलो आनी आनी डॉक्टर दिवाकर विळीप आणि अशा, अशा प्रकारचे एक अधिवेशन आमी बंगलोर केले आनी संपूर्ण अधिवेशन जातकच अहोरात्र रात्रपणे आम्ही पूर्ण जागले आणि एक चीन एक कन्सेप्ट आम्ही डिझाईन केल आणि कन्सेप्ट असा नी रथयात्रा म्हणजे मूलभूत अधिकार किती किती असा आणि कन्सेप्ट असा नी आम्ही बेंगलोरात रातभर बसून आणि तो बेंगलोरात डिझाईन करतकच आम्ही सबंद कम्यूनिटीच्या प्रमुख लोकांसमोर जे असा नी मला याद जाती असे जे बाजारात जे स्कूल असा त्यावेळेस थे उदय गावकर थी हेडमास्टर आणि त्या वजे त्या स्कुलात मिटींग झाली आणि ते कन्सेप्ट जो असा नी गोवा गोवाभर आमचे मूलभूत अधिकारा संदर्भात जो जागृती जाय अशा प्रकारचं थी एक निर्णय जालो आणि तातूंतल्यान जो आसा न्ही की म्हणजे जे सुरवाती जी मिटींग हांव नी हा आनी म्हज्या माझ्या जातालो म्हणटा ते बेंगलोर जाल्यो तांचो म्हज्या माझ्या जाल्यो म्हज्या आदर्श क्रमांक जाल्यो म्हणजे म्हज्या आदर्श युवा संघाच्या कार्यकर्त्यांवर आणि तो कन्सेप्ट असा आहे रथयात्रेचा आम्ही संबंध गोळीच्या बाकीच्या लोकांसमोर ठेवतो आणि रथयात्रा साथ दिस हा स्वतः सात दिवस आम्ही संबंध गोवाभर अप्रतिम रेस्पॉन्स मिळलो या यात्रेच्या म्हणजे ज्या त्या यात्रेच्या लोकांनी तो कन्सेप्ट ओपन दिलो आणि म्हणून हो कन्सेप्ट डिझाईन आम्ही केलो हवे केलो आणि तो डिझाईन आम्ही संबंध लोकांपर्यंत ओपन दवरलो आणि त्या वाचेर की एक ॲक्टिव्ह आमदार म्हणून म्हणजे केव्हा खंयचेही जर आंदोलन फुडें घातलं त्याला लिडरशिप जायची त्या वा त्या वाचेर प्रकाश आमदार नाशिलो त्या वेळेचे गोविंद गावडे आमदार नाशिल् आणि अशा वेळ जे असं की त्या वेळेचे हा भारतीय जनता पार्टीचो आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे म्हाका म्हजे अनेक नेत्यांचे जे पाठबळ जे आशिले अर्थात मनोहर पर्री पर्रिकरच्या आशिले सचिन पाठ पार पाठवले अशा अनेक नेत्यांचे पाठबळ म्हणजे माझ्या बरोबर असले कारण जे असे की म्हाका हे आंदोलन जे आसा हे फुं वरपूक शक्य जालें आणि या आंदोलनात हा एकच्या म्हणून आम्ही सगळ्यांनी व्हाले आणि सगळ्यांनी वरून जे असानी शेवटचा जो अंत आम्ही शेवटचा पहिला तो बाडीचा जे आंदोलन झाले तातुल्यानंतर आमचे दोन तरुण जे आमचेच भाऊ म्हणजे आदर्श संघाचा अध्यक्ष असा नी मंगेश गावकर आणि दिलीप व्यसानी हे त्यातून शहीद झाले ही घटना असा आणि त्या घटनेच्या उपरांत म्हणजे ह्या सगळ्या सगळ्या हातून जे असा की बाकीच्या बरोबरच जी असते मजी अत्यंत मह महत्वाची भूमिका आणि या सगळ्या आंदोलनाचा प्रारंभ जो असा काणकोणच्या आंदोलन जी रथयात्रा दी बाकीचे कन्सेप्ट जे दी आम्ही सगळे म्हणजे या काणकोणी सकोन आदर्श संघाच्या कार्यकर्त्या सकोन बाकीच्या तातून अहम भूमिका आशिती ती केपे सांगे आणि काणकोण काणकोणची कार्यकर्ते बाकीचे कार्यकर्ते असलेत पण ते प्रमाणित कमी असले ह्या तीन तालुक्याच्या कार्यकर्त्यांची की आमें, आमें न न की की जी भूमिका अत्यंत महत्वाची महत्त्वाचे हे आंदोलन झाले आणि त्या उपरांत जे असानी पहिले आणि तातूंतल्यान दोन हजार बारांक जे असानी गोंयांत जी असानी भारतीय जनता पार्टीच्या सरकार आली आणि हांव हा आमदार झालं आणि हा माझेकडे जे असानी ट्रायबल वेलफेअर खात्याची जबाबदारी आणि एक मंत्री म्हणून जी महत्त्वची जबाबदारी दिली आणि ती पार पडटा आसतना फाटल्या पांच वर्सांनी त्या वेळेला दोन हजार दोन हजार बारा ते सतरा असानी ज्य साधारणशे पंचवीस योजना असानी तो लोकांसमोर आम्ही प्रत्यक्ष दवरल्यो आणि त्यो इंप्रुमेंट करपाचे प्रयत्न केला गजाली तसात आता गजाली हो एक हांव एक स्वताक ट्रायबल समाजातल्या घरातल्या जन्म गेलो समस्या प्रश्न खबर आसा म्हणून हे सगळ्या गजा आणि त्या वळ ज्या वेळेक आम्ही सगळ्यांना सांगले की आम्ही आज चवी जी आई ट्रायबल खात्याची ते एक आमदार म्हणून सरकारचा एक महत्त्वाचा भाग म्हणून माहितीने दिली असा आणि अशा वेळेस काही जे आमचे नेते आशिले बरोबरचे प्रकाश बाकी सगळे असतात की त्यांच्या असले काय ना म्हणजे अर्थात ते सत्तेतल्यान भर उरले आणि हा सत्तेक उरलो विषय विषय आणि तातुल्या तातूंतल्यान जे असा की आमकां आंदोलनच कर ही भूमिका ताने घेतल्यामुळेच त्याच वेळ म्हणजे हांव तसो म्हणजे उठाय संघटनेचा एक खंयचोय भाग अशें मेंबर सभासद अशातला भाग ना आम्ही सबंद गोंयभरांतले कार्यकर्ते गोय सरकारातले ट्रायबल खाते गोय सरकारचे सगळे आमदार ह्याने या, जो आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र भाई मोदीं आम्हाला जो बिरसा मुंडाची एकशे पन्नासावी जयंती ती मोठ्या धूमधडाक्यात सादर करण्याच्या आदेश सरकारक दिल्ला असा आणि सरकारच्या माध्यमातून दोन्ही डिस्ट्रीक्ट कलेक्टर तांकांय आदेश दिले असा हा ताज्या पहिले म्हणजे बिरसा मुंडा कोण बिरसा मुंडाचे चरित्र आज समाजामध्ये गावामध्ये सगळ्या लोकांमध्ये जाय या दृष्टीकोनातल्या म्हणजे आमचे देशातले महान पुरुष जे त्यांचे व्यक्तिमत्व असानी लोकांमध्ये हाचो अर्थान तो ट्रायबल कम्युनिटी असल्या आसा न्ही असा सरकारान किंवा पार्टीन जे ती नीवादे मजे दिली आणि तातूंतल्यान आम्ही एक कार्यक्रमाचें नियोजन केले आणि आसा की पत्रादेवी टू पर्यंत आम्ही आ, या कार्यक्रमाचे के आयोजन केलं आणि स दिांचे आयोजन केलं म्हणजे पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस तारखे या स दिांचे आयोजन केलं असा आणि आयोजन करत म्हणजे एक आम्ही ठरलेले असा की सबंद जनते भीत जे असा बिरसा मुंडा कोण आणि ताजे काम या लोकांना कसे पवतलं आणि त्या दुसको लोकांचे एक लक्ष छेचून खातीर आम्ही पत्रादेवी टू काणकोण म्हणजे असा नाही मॉटरसयकलीची रॅली सदिस काढपतो आम्ही प्लॅन करतासना की दिसाक जे असा साधारण जे हजार बाराशे दीड हजारपर्यंत बायकॅली हंगून जी असे पत्रादेवीच्यान सुरू जात पर्यंत जे वतले आणि सांखळी पहिल्या दिसाचो समारोह करतो दुसरे जे सांखळीच्यान सुरू जातली आणि फुडें वचत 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 ती पर्यंत जे आसा ताचो समारोह जातलो आणि फोड्यातल्या सुरू जातली धार दोनोडे किंवा आम्ही पर्यंत समारोप जातलो जातो केप्यातल्या सांग्याव्यानं सुरू जातली की रिजे समारोप जो आसा आता केपे म्हण जातलो आणि केपें बाजारांतल्यान सुरू झाली सालसेत पूर्णपणे फिल्म जी साली की हांगा सालसेत जी आसा आमचे रवींद्र आसा तातूंत समारोप जातलो आनी बाळ्लीच्या जी सुरू जाल्ली आसा ती संबंध काणकोण बाळली मागीर बार्शे हे सगळ्यात जो की काणकोण हा तो समारोप जातो आणि समारोपात जे आमच्या म्हणजे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री असं जातले आणि समारोप जो आमचे केंद्रीय मंत्री असा ही दुर्गादास भुईके या अकामात घेतले आणि समापन घेतले आम्ही सगळे करता असं साधारणचे म्हणजे अवेअरनेस आणि प्रत्यक्ष फिजिकल जे आत एक लाख लोकांपर्यंत मेसेज पॉ आणि या एक लाख लोकांच्या माध्यमातल्या प्रेस सोशल मीडिया या सगळ्या माध्यमातल्या की शंभर टक्के लोकां लोकांपर्यंत जे असा बिरसा म्हणता कोण हे दाखवण्याचा प्रयत्न असा आणि ही रॅली आम्ही फाटले साधारणशे आमचे एक महिन्या प्रयत्न करतात यशस्वी जातो आणि त्या दि सगळे जे लिडर जे अस सगळे आमचे सरकाराचे आमदार बाकी सगळे जे कार्यकर्ते असा ने अथक प्रयत्न केलेले असा मला पुरे खात्री असा ही शंभर टक्के यशस्वी जातली आणि त्यामुळे प्रेस माध्यमातून तुम्ही की ती कवर त्या हाजो एक योग्य पद्दतीन तो मेसेज जो आहे सबंद लोकांकडे म्हणून तुम्ही प्रयत्न करतो आणि ही रॅली न्ही एक शंबर टक्के यशस्वी करपाच्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करतो आणि ह्या प्रेस हांव लोकांक लोकांना सोदतां हो तुमी जे जे आमचे आम्ही अवेअरनस करत जे मुद्दे मांडले आणि त्या मुद्द्या संदर्भांत जे ती अवेरनस जागृती सबंद गोंयभरांतल्यान आम्ही सगळे कार्यकर्ते करतले अपेक्षा व्यक्त करता आणि यशस्वी तुम्ही जितलो सपोर्ट जाय तो शंभर टक्के दिवच अशी अपेक्षा व्यक्त करता हा आत्ता उलयना थोडे दिस वचूदी हा एक्सपिरियन्स